नाही, व्हिडिओ घेऊ.
अगं नाच ना, नाच नाच.
प्रॅक्टिस करते मला.
हा.
स्टार्ट.
अरे बापरे, thank you so.
बापरे.
माझ्या बायकोन नाही दिली हो आजपर्यंत मला एवढी भारी.
चुकीचं बोललो का?
लय लय रडायला आलं.
खरंच.
ओय, दाला पण दे ना थोडस.
बापरे.
तुम्ही मला इथे फॅट लॉस साठी बोलवलं की फॅट वाढवायला?
पर्सनल जा रहे हो अभी तुम लोग, पर्सनल जा रहे हो अभी, अभी पर्सनल जा रहे हो.
ए भाई, पर्सनल झाले हे, पर्सनल झाला हे, पर्सनल झाला.
दोस्तों का साथ हो छाँव में, तारे जमीन पे हो आसमां में, थोड़ी मुस्कुराहट भी।
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Priya K Pritam YouTube चॅनलवरती.
मला असं वाटतं की तुम्ही इकडे द्या.
आज आज सगळे एकत्र जमलेत.
हा.
गणपती बाप्पा गेले आणि घरात खूप सुनं सुनं झालेलं तुम्हाला सांगितलेलं. तेव्हापासून आमची ब्लॉगिंग पण थोडीशी थांबली होती, कारण पेंडिंग कामं खूप पडले होते. पण त्या पेंडिंग कामांच्या स्ट्रेसमधून आता बाहेर निघायचं म्हणून म्हटलं चला जोडीदारांना बोलवू, म्हणून बोलवलं आपल्या बॉबी आणि कोमलला.
आज कुछ तुफानी कर.
येस
या, स्वागत आहे तुमच्या फेवरेट कपलचं, बॉब अँड कोमल.
<laughs>
स्वतःची तारीफ स्वतः करून घ्यायची हा आपला जन्मसिद्ध हक्क आहे.
येस, त्याच फेवरेट कपलला घेऊन म्हटलं चला आपण कुठेतरी जाऊया थोडं बाहेर पिकनिकला. सो अचानक प्लॅन झाला आणि बॉबी बोलले चला तुमचं नाशिक फिरवा आम्हाला.
या.
आणि नाशिक ह्या सीझन मध्ये नाशिक एवढं सुंदर आहे ना.
म्हटलं चला मग.
I just love Nashik, seriously.
पावसाळ्यात जावं.
So तेच नेहमी माझ्या विरारची तारीफ करत असतो मी, तर कदाचित कुठेतरी थोडस टोचत असेल की अरे यार क्या यार बॉब 10 बार विरार
so आता मी आमच्या नाशिकला घेऊन चाललो.
Nashik दाखवल्यावर बाप गप्प बसेल काय?
Virar करताय. सो थोडा ऍक्च्युली विषय असा आहे ना की जीजू ना मेरे को ना वहां पे पटेली करने लेके जा रहे कि हमारा नाशिक भी देखो, आमचा नाशिक पण असा आहे.
हा, आता तरी आता मी सांगणार आहे बघा आमचं नाशिक.
हा, सो ये है हकीकत.
हा, आहे का विरारला असं आहे.
सो ठीक है, देखते और पूर्ण बघत राहा काय काय कुठे कुठे जाणार आहे, काय काय एन्जॉय आहे.
मिलते हैं आगे. येस, ट्रॅव्हल बहुत अच्छा करेंगे.
सो चालू करा, सबस्क्राईब करा.
सफर में निकल पड़ा हूँ मैं, पहाड़ों की बाहों में खोया हूँ मैं, हवाओं से बात करे दिल मेरा, नदियाँ के गीत में जी रहा हूँ मैं। ये रास्ते, ये मंजर, यहाँ ना हूँ मैं अजनबी। ये रास्ते, ये मंजर, यहाँ ना हूँ मैं अजनबी।
दोस्तों का साथ हो छाँव में, तारे जमीन पे हो आसमां।
आम्ही पोचलो आहे आमच्या लोकेशनवरती आणि कोको दादाला बसवलंय या मोठ्या वृक्षाच्या खाली. निसर्गरम्य वातावरण आणि मी तर म्हणतो कोकोला सगळ्यात भारी वाटणार आहे इथे. कोकोला एकदम भारी वाटणार आहे, कारण आहे ना तो पहिल्यांदा आम्ही असं कुठेतरी त्याला बाहेर घेऊन आलोय. है ना कोको? आवडलं तुला कोका? कोको आवडलं तुला? ते बाय बाय. आणि ही कोकांची मम्मी. अय, तू पण शूटच घेते का? वा वा वा.
हाय.
हाय Priya.
Hi Coco.
बो
घाबरतोय.
बो.
ए टक्कू.
एकदा तरी असं वाटतं ना की शहराच्या गोंगाटातून दूर जावं आणि निसर्गाच्या मिठीत हरवून जावं. हाच तो एक्सपिरियन्स आम्ही घेऊन आलो या जबरदस्त फिकस फार्म विलामध्ये. सो आम्ही आज ह्या विलामध्ये थांबणार आहे, जी की आम्हाला रॉयल रेट्रो वाईब देते. समोर उंच डोंगर, गार वारा, आजूबाजूला हिरवी गर्द झाडी आणि नद्यांचा पक्ष्यांचा सूथिंग असा आवाज. खरंच इथं येऊन आहे ना मन एकदम तृप्त झालंय आपलं. जसं विलामध्ये प्रवेश करतो तसं बघा, हा एक मजबूत दरवाजा आणि मध्ये आल्यानंतर फुल आपल्याला ओल्ड वाईब येते. इथं मस्त बार काउंटर प्लस किचन आहे आणि हा पूर्ण स्पेस आहे लिव्हिंग रूम. इथं खूप मोठा ग्रुप येऊन, म्हणजे आता फॅमिली पण येऊन आम्ही एन्जॉय करू शकतो. मस्त इथं पार्टी वगैरे करू शकतो. एक बिग स्क्रीन TV पण आहे. सो हा संपूर्ण विला आम्ही 3 BHK होता आणि म्हणून बुक केला होता. ॲक्च्युली आम्ही चौघंच आलो होतो, प्लॅन पूर्ण फॅमिलीच होता, पण वेळेवर फक्त चौघंच आले. तर हा आहे त्यातला सगळ्यात पहिला रूम. हा पण एक मस्त बेडरूम आहे, पण बाकीच्या कम्पेअर टू दोन बेडरूमपेक्षा हा थोडा छोटा आहे. आणि बाकीचे जे बघतील ना ते एकदम एकदम मोठे, एकदम मोठे. सो प्रत्येक रूमला मस्त वॉशरूम अटॅच आहे आणि बघू शकता रूमची डिझाईन पण एकदम लॅविश केलेली आहे. लक्झुरियस प्लस रेट्रो वाईब आपल्याला येते इथून.
प्रत्येकाला सेपरेट त्यांचे अटॅच टॉयलेट वॉशरूम आहे.
हे असं मस्त इथं वेस्टर्न कमोडवालं वॉशरूम आहे, त्यासोबत हीटर आहे, गरम पाणी आहे आणि जाम मोठा स्पेस आहे.
मस्त मोठे मोठे वॉशरूम आहे, प्लस गिझर सुद्धा आहे.
म्हणजे हा बेडरूम पण खूप मोठा आहे, पण कम्पेअर टू ह्या बेडरूमपेक्षा. हा आहे दुसरा बेडरूम. इथे पण बघा किती लॅविश आहे आणि फुल किंग साईज बेडपेक्षा थोडा मोठा बेड आहे, जिथं एक फॅमिली मस्त राहू शकते आणि त्याला पण अटॅच रूम आहे. इथे कोको झोपलेला आहे म्हणून मी याची लाईट नाही लावत, पण हा रूम सगळ्यात मोठा आहे. आणि हा आहे कॉमन टॉयलेट वॉशरूम. अशा प्रकारे सुंदर असं चित्रण इथे आपल्याला बघायला मिळतं. त्यासोबतच एक मस्त फॅमिली आणि मित्रांसोबत पार्टी टाईम करण्यासाठी हा लिव्हिंग रूम. आणि इथे आल्यानंतर सगळ्यात बेस्ट आवडलं म्हणजे ही रूम. याला ग्लास रूम म्हणतात. ही म्हणजे ग्लास रूम पूर्ण काचेचं बनलेलं आहे आणि इथून व्ह्यू एन्जॉय करायला जाम भारी वाटतं. सो मी एकदम मस्त शायनिंगमध्ये आलो. या ग्लास हाऊसमध्ये आपण इथे जेवण करू शकतो, इथला व्ह्यू एन्जॉय करू शकतो.
ब्रेकफास्ट, लंच, डिनर इथून काही पण करा. आणि बघा ना काय ड्रॅस्टिक व्ह्यू आहे. ओ my God. इथे प्रोजेक्टर पण आहे.
बाहेर पाऊस.
एन्जॉय एन्जॉय.
पाऊस नाही इथे बाहेर. इथे प्रोजेक्टर पण आहे. जर रात्री आपल्याला मस्त एक जबरदस्त मूवी बघायचा असेल तर इथे जेवण करता करता आपण मूवी पण एन्जॉय करू शकतो.
आणि प्रोजेक्टर कुठे लावला?
हे काय प्रोजेक्टर?
स्क्रीन.
स्क्रीन इथे लावतील ना ते. हे काय इथे लागेल ना. स्पीकर पण आहे बघ सगळे सराउंडिंग. डायरेक्ट थिएटरच आहे प्रिया. जबरा ना. आता विला बोललो आणि स्विमिंग पूल नसेल असं होऊ शकत नाही. सो इथे आम्हाला एकदम बिग साईज स्विमिंग पूल मिळाला. इथलं वातावरण, ऊन असो, पाऊस असो किंवा संध्याकाळ असो, तरी पण स्विमिंग पूलमध्ये स्विमिंग करणं म्हणजे ड्रीम एक्सपिरियन्स. सो जाम भारी वाटलं.
मला तर असं वाटतं आपण त्या इकडे चाललोय उटीला. ना, असं असतं का उटीला?
तू कधी गेली उटीला?
मी गेली नाही पण मी गेली नाही अजून, पण मला असं वाटतंय.
फोटो व्हिडिओ मध्ये बघितले मी पण आहे.
हा, तू पण आहे, पण प्रियाच्या डोक्यातून पंख निघालेलं वाटतंय.
असं कर.
हा, आता येतात परफेक्ट. हे बाय, आता कोमलवर पंख आले. अशीच आपली टेक्नॉलॉजी आहे. <laughs> येस. बघा, बॉबी दादा मस्त रील काढतायत आणि आम्ही आता इकडे ग्लास हाऊसमध्ये.
ॲक्च्युली कसं माहिती आहे का, मला वाटतच नाही की एवढं स्मार्ट कोण असेल. बघा ना.
हो, सिरियसली, कुठे भेटले तुम्हाला हे?
काय माहित.
मला कुठे भेटला ते विचार.
मला असं वाटतं की स्वतःशीच प्रेम आता करावं लागेल मला.
हा. <laughs>
बायकोवर जास्त प्रेम झालंय, सो जरा स्वतःशी प्रेम करावं लागेल.
चला, मस्त लंच.
मला पण व्हिडिओ काढावा लागेल ना?
हो, सगळ्यांनाच काढू दे.
घे काढून जा.
एकच फार्म.
का बरं माहिती का, हा व्ह्यू उद्या भेटेल नाही भेटणार हा वर.
हा, पावसाचं उद्या ऊन पडलं तर.
उद्या ऊन पडलं तर
हा.
चलो.
तर खूप भारी आहे. पहिले खाऊन घेऊ, मग काढूया. चल.
हे इथे आमचे मस्त स्टार्टर आलेत, चीज बॉल, चिकन टिक्का आणि सलाड.
टिक्का.
I think that chair Bob.
salad healthy आहे, हे टेस्टी आहे. टेस्टी तर खूपच आहे आणि हे पण हेल्दी आहे. एकदम पॉवर पॅक मेनू मागवलाय. काय आहे का भाजी?
Green chicken.
Wow,
मस्त आहे.
जाम भारी वास आला आता.
चला घ्या प्लेट.
सो सगळे अरेंज करतायत.
हे बघा.
चांगलं लागतं बोलतात हे गरम गरम ना.
डाळ.
हो, बघा, खाऊन बघा.
डाळच नाही.
डाळ दिली आहे, भात असेल आणि चपाती असेल. भाकरी सांगितलंय आपण, ज्वारीच्या भाकरी सांगितल्या.
हा, हे काय ज्वारीच्या भाकरी बघा.
या.
मस्त आहे ना?
जबरदस्त एकदम. क्या बात आहे.
ह्याच बरोबर ठेचा असता तर एकदम मज्जा झाली.
आपण त्याचं सांगितलं नाही ना ग, ऑर्डर आधी द्यायला पाहिजे होता.
हे काय?
चीज बॉल्स.
चीज बॉल.
तुम्ही मला इथे फॅट लॉस साठी बोलवलं की फॅट वाढवायला?
आज एन्जॉय करायला बोलवलंय. डायट.
नाही नाही, जसं का मी किती सिरियस असतो ना माझ्या फॅट बद्दल.
अरे दाला पण दे ना थोडस.
बापरे, ए दाला दे ना ग.
मग माझा दा
वाव,
कसं आहे का चीज बॉल्स?
बसला असा. घे मग.
छान आहे.
दाखवा मग तू इकडे तिकडे लावू नको फक्त.
सिरियसली ना, तुमचं फोन मला खावंसं वाटतं. आता मी कॅमेरा ठेवतो आणि खातो.
खाऊन घ्या पहिले.
हो.
खरंच भारी आहे. खा ना.
घे ना का कोमल, भूक लागली होती ना कदाचित तुला?
तिला काहीच खाऊ वाटत नाही.
गाडीत आली म्हणून. चिल्ला चिल्ला के सबको स्कीम बता दे.
हा ना. कडक आहे ना. सॉरी मग.
वाव, काय भारी डिश भरली बॉबी तुम्ही. म्हणजे मला आता असंच खायची इच्छा जास्ती झाली जरा.
ऍक्च्युली खरं सांगू का, हे तुमच्यासाठीच होते.
अरे बापरे, thank you sir.
ओ बापरे,
चुकीचं बोललो का?
माझ्या बायकोन नाही दिली हो आजपर्यंत मला एवढी भारी.
लय लय रडायला आलं.
खरंच.
नाही, कारण कसं ब्लॉग चालू झाल्यावर आमचे रूप अलग दिसतात ना हो.
आया मग लय
असे कॉमेंट्स येतात हो आपल्याला.
खरं बोलले.
खरं रूप आपलं वेगळं असतं, पण ते ब्लॉग चालू झाल्यावर लोकांचे वेगळे रूप येतात.
खरं वेगळं असतं हो.
असे कॉमेंट्स असतात. तर मला असं वाटतं की मला हे बोलायचं आहे का, पण हे असं नाहीये. मी जे आहे ते मी ते आहे.
Real real personality real.
real आहे क्या भाई.
Personal जा रहे हो अभी तुम लोग, पर्सनल जा रहे हो अभी, अभी पर्सनल जा रहे हो.
ए भाई, पर्सनल जा रहे, ये पर्सनल जा रहा है, ये पर्सनल जा रहा है.
किधर जा रहे हैं लेकिन तुम लोग भटक गए क्या तुम लोग रास्ते से?
ये फंस गया बाबा.
कोण मी?
नहीं, ये सीएम फंस गया.
ये फंस गया सीएम.
May be first.
खाना
Okay, एक मिनिट, फिर ऍड.
खाना.
आम्ही सगळे रील बनवतोय आणि आमचा कोको असा बसलाय शांत गुणी बाळासारखा.
वय कोमल, काय गाणं आहे कोमल? ऐक ना. वय तुझं धोक्याचं हाय ग हाय ग, ढिंढना ढिंडा टा ढंढना ढिंडा टा. कमल घसरल पाय ग पाय ग, ढिंढना ढिंढना ढिंडा टकल्या.
पाय ग ढंट ढंटा. जाम भारी झाली रील पाहिजे होती.
खरंच स्टार्ट.
अरे.
अरे बापरे, व्हिडिओ काढते का तू?
मांडी घाल पिल्लू.
तू सरक ना फ्रेम मध्ये.
कसं बसलं बघ आमचं माकड.
तुमची मम्मी. अरे तू पण शूटच घेते का? वा वा.
हाय.
हाय Priya.
Hi Coco.
बो
घाबरतोय.
बो.
ए टक्कू, हाय.
हाय. सरक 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 प्रिया सरक.
थांबा, मला एक स्टोरी काढू दे कोकांची. कोको, इकडे बघ, इकडे बघ.
फार सुंदर वातावरण आहे, खूप छान. आणि स्विमिंग पूल म्हणजे मला यायचं होतं अशा ठिकाणी की असं स्विमिंग पूल राहील आणि खाली मस्त अशी दरी टाईप राहणार, असं म्हणजे सुंदर वाटतं बॅक साईडला बघायला. तर तसं सगळं काही इकडे आहे. इगतपुरीमध्ये आहे. खूप सुंदर विला पण आहे, निसर्गरम्य, कोणाचं टेन्शन नाही, काही नाही. मस्त आनंदाने 2 दिवस जगायचे. तुम्ही आता पहिले व्हिडिओ घ्या काढून तुमचं पण.
हो, या भाऊजी, पटकन चला, लेट टाइम
चलो.
हे बघा, इकडे बघा, बरोबर येते का?
तुमच्यामुळे लेट होतोय.
काय बाई, मला बदनाम करून ठेवलंय.
हा,
काय नाही बोलला.
पहिल्यापासून घेतोय.
गेले बाई पळून.
नाही.
नाही नाही, पण फिल्टर नाही लावत, फिल्टर नाही
काय नाही बोललं, गेले बाई पळून.
फिल्टर नाही लावते, एकदम ब्राईट झाले फिल्टरने.
लावते. ए नाही, व्हिडिओ नाही घेऊ,
अगं नाच ना, नाच नाच.
प्रॅक्टिस करते मला नका.
हा, मग प्रॅक्टिस करताना दाखव.
कसं ये ना, ये ना.
हा, बरोबर आहे. हो, बापरे, खरंच.
खरं आलं.
अरे खरंच प्रिया, एकदम बरोबर आहे.
सगळे करतील ना तर वाईब मॅच करतील.
हा.
रील बघा आपल्या अकाउंटला, प्रियांका खरात.
ओ बापरे, बनवणार आहे.
बनवणार आहे आता.
जर नाही बनवली तर ऑडियन्स नाराज होईल बरं का.
नाही नाही, बेडवर बसून बनवणार आहे आम्ही.
पाय बर का, पाय बर का कोम.
हा.
अय्या. लय रॉंग सीझनला पकडलं.
हा, हात वरती ना.
लय झोप आली मला.
काय कर रे, काय कर रे.
ए, बरोबर करते का मी?
सगळ्यांचे वेगवेगळे झाले, ते डान्स करते.
इकडं तर बाई पसारही झाले. आणि बॉबी दादा तिकडे, बॉबी दादा म्हणतात तुम्ही आले तसे आळसपणा करून राहिले.
आणि ते तिकडे स्विमिंग पूल मध्ये आहे. मी जाऊन येते स्विमिंग पूलला, तुम्ही बसा इथेच.
हा. चला, चल कर, चल प्रॅक्टिस कर, प्रॅक्टिस कर प्रिया.
नाही, थांबा ना, ते व्हिडिओ पाहून घेऊन ते कसं कसं डान्स. चल ना, काय करू आपण.
त्यासोबतच हा ब्लॉग इथे थांबवतो. जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच नवनवीन ठिकाण आपण एक्सप्लोअर करत असतो.